हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता 2-4 दिवस व्हिडिओ आले नव्हते, तब्येत बरी नसल्यामुळे. आज थोडंसं बरं वाटत होतं आणि म्हटलं चला मग आज जास्त काही नाही, जे आपलं सकाळचं थोडंसं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आता पाऊस, रोजच पाऊस येतोय, त्यामुळं बाहेरचं वातावरण असंच आहे, ऊन पडतच नाही शक्यतो. त्यामुळं दसऱ्याचं आता आजारी सुरुवात केली ती लवकरच, पण आजारी असल्यामुळे परत तिथंच थांबलं. आता म्हटलं थोडंसं बरं होऊया आणि मग राहिलेलं चालू करूया. तर तसं पण आज थोडंसं 2 दिवस झालं फर्निचरवाले येत आहेत, सिंगल बेडचा एक डबल बेड करायचा होता, त्यामुळं त्यांचा पसारा पण आहे, म्हटलं ते पण होऊन जाईल आणि मग परत साफसफाईला सुरुवात करूया म्हटलं जे राहिलेलं आहे तिथून. फक्त एक रूमच माझ्या आवरून झालेली होती. तर ह्या चिकन पॉक्स किंवा कांजिण्या ना सुरुवातीला एवढं नाही वाटलं मला, पहिल्या दिवशी थोडंसंच होतं एवढं, म्हणजे मला वाटलं एवढं काही नाही होत जास्त, पण दुसऱ्या दिवशी इतकं भयंकर वाढलं ते आणि त्याची खाज भयंकर होते. आता हे पहिल्यांदाच एकदाच होतं म्हणतात वाटतं, कधी नव्हतं झालं. आणि घरात पण कधी लहान मुलांना शक्यतो होतं म्हणतात, पण मुलांना पण कधी नव्हतं आणि हे पहिल्यांदाच असल्यामुळे ह्याच्याबद्दल जास्त माहिती पण नव्हती, पण खूप खाज होते. काल जरा पहिल्या दिवशी आम्ही जाऊन आलतो डॉक्टरांकडे, त्यावेळी एवढं नव्हतं, पण नंतर खूप वाढलं. मग त्यांनी काल इंजेक्शन दिलं आणि खाज कमी होण्यासाठी पण इंजेक्शन दिलं आणि लोशन एक दिलं, त्यामुळं जरा बऱ्यापैकी आराम पडला. त्यामुळं आज खाज नसल्यामुळं, खाज होत होते त्यावेळी म्हणजे रात्रीची पण झोप येत नव्हती एवढं झालेलं, पण चेहऱ्यावरती तसं एवढं पण जास्त नाही झालं. एकच मोठा स्पॉट आहे डाग, बाकीचे छोटे छोटे आहेत, त्याचे काही डाग पडतील असं वाटत नाही. तर ते एक बरं झालं, कारण बाकीचं अंगावरती असलं तरी ते काही एवढं दिसून येत नाही, पण चेहऱ्यावरचं नको वाटतं. तर इथं यांचं काम चालूच आहे, तर त्यांच्यासाठी चहा आणलेलावर. तर हा अशा पद्धतीने पलीकडच्या साईडचा आहे ना तेवढा बेड आधी केलेला, आणि कसं त्यावेळी दोघांना दोन करायचे होते, ही रूम जान्हवीला एक सिंगल बेड आणि ओमला एक सिंगल बेड करायचा होता. पण नंतर ज्यावेळी घर बांधून झालं त्यावेळेस मोठा एक केलेला आणि हा एक सिंगल, पण त्यावेळी तेवढं बजेटच नंतर नव्हतं, त्यामुळं राहू दिलं, ते राहू दिलं तसंच राहिलं होतं. म्हटलं आता मग सिंगलचं त्यापेक्षा डबलच करायचं ठरवलं. तर वरती सगळं आता त्यांचा पसारा तिथं आहे, तर ते काम थोडंसं वाढतंय, त्यामुळं ते गेले की सगळं धूळ होते खूप, भुसाच कट केलेला राहतो, तर ते झाडून घ्यायला लागतंय नंतर. आज उद्या होऊन जाईल त्याचं, फक्त तेवढंच करायचं होतं, ते काही जास्तीचं नव्हतं.
पण इथं बाजू शेजारीच आलेली होती फर्निचरवाली म्हणून, नाहीतर आपल्याला एवढ्यासाठी नंतर येणार नाहीत म्हटलं. आणि असा दुसरा सिंगल बेड आमचा आणायचंच चाललेलं होतं, पण म्हटलं बेड असं आणून मग ते बरोबर मॅचिंग होणार नाही. आता बनवून घेतलं आपल्याला पाहिजे तसं होतं आणि बनवलेल्या वस्तू टिकतात भरपूर. तर इथं मुलांचं टिफिन करून दिलता, नंतर राहिलेल्या चपात्या केल्या आणि भाजी करायची राहिली होती. आता ते मटकीची डाळ होतीच, पण रस्सा भाजी एक करायची लागते. तर चपात्या करून झाल्यानंतर मग आज भाजी करायला घेतली. आणि आज कसं बस नव्हती मुलांना, त्यामुळं सोडायचं होतं, त्यामुळं ते 9 वाजता गेलेली, नाहीतर बस असेल तर मग 8 वाजताच ते जातात. 9:15ला शाळा असते, पण बससाठी मग 1 तास सव्वा तास तर ते आधी येते. पण हे पीठ पडलेलं असतं ते पाण्यानं असं घालून लावलं की बरं वाटतं, नाही कापडानं पुसलं की ते कापडालाच लागतं. म्हणून चपात्या केलं की ते पीठ मी असं लावते आणि परत किचन ओटा पुसायचा किंवा धुयाचा असतोच आपला, पण तोपर्यंत ते आहे तेवढंच मी पाण्यानं लावून टाकते असं. आता भांडी पण आहे, आता भाजी टाकून घ्यायची म्हटलं तर वांग्याची रस्सा भाजी साधी सिंपल, जास्त काय ह्यात नाही आपलं. तेलामध्ये जिरं टाकलेलं आहेत, कढीपत्ता, टोमॅटो अर्ध ह्यात टाकते आणि वरून थोडंसं टाकते. तर जे काही मसाले आहेत ते टाकून मिठासोबत टोमॅटो कसं पटकन शिजतं, मग अर्ध टोमॅटो मॅश केलं की भाजी मिळून येते आणि जास्त मसाला परत वरून टाकायची गरज पडत नाही. आता खोबऱ्याचं वाटण काय केलेलं नव्हतं, वाटण कसं फ्रेशच करतो, जास्त दिवसाचं असं करून ठेवलेलं नसतं, त्यामुळं असेल तर टाकतो, नाहीतर 1-2 दिवसापुरतं असतं तेवढंच. मग लसूण आणि शेंगदाण्याचं कूट फक्त यामध्ये मी टाकलेलं आहे. तर सिंपल अशी साधी वांग्याची भाजी केलेली. सकाळची डाळ होतीच. मला तर काल तर चपाती अजिबातच खाता आली नव्हती, तोंडात आतमध्ये झाल्यामुळं. काल थोडासा भातच खाल्लेला, भात आणि फळच बऱ्यापैकी खाल्ली ते. आज म्हणलं थोडासा शिरा करावा. आज पण चपाती खाताना बऱ्यापैकी टोचते, तोंडात बऱ्यापैकी झालेले आहे, त्यामुळं आजच्या दिवस जरा राहील ते, उद्यापासून आराम पडेल. तर भाजी टाकली आणि आता म्हणलं अगोदर भांडी धुवून घेऊयात. तर सकाळची चहाची पण होती, दुधाची किटली ते आणि दुधाचं पातेलं एक रिकामं झालेलं, मुलांना भाजी मटकीची डाळ. आता दुसरं काही केलं नव्हतं, आजारी असल्यामुळं जास्त लक्ष ह्याच्यात नव्हतंच, थोडंसं तेवढं पटकन होणारा टिफिन बनवायचं असंच होतं.
ते आहे हो. हे कुठं आहे म्हणली?
चेहऱ्यावरती जास्त डाग पडतील ह्याचं मला खूप टेन्शन आलं होतं, कारण ह्याचे डागाचे खड्डे पडतात असं मी ऐकलं होतं आणि त्याचंच होतं. पण चेहऱ्यावरती मोठी फक्त एकच ते फोडी आलेली होती आणि ती हाताने फोडली नाही, पण तोंड धुताना आपोआपच फोडलेली, फुटली गेली. त्यामुळं तेवढीच एक होती कपाळावरती. बाकीच्या गालावरती आहेत त्या छोट्या आहेत, त्याचा डाग राहणार नाहीत असं म्हणजे वाटतं, अगदी नॉर्मल आहेत त्या. नाही तर चेहऱ्यावरती माझं असं कधी जास्त मला पिंपलचा प्रॉब्लेम नाही किंवा असं पिगमेंटेशन चेहऱ्यावरती सारख्या पिंपल्स येणं, डाग पडणं असं शक्यतो होतच नाही. माझ्या चेहऱ्यावरती असे अगोदरचे कोणतेही डाग नाहीत, म्हणजे चेहरा प्लेनच आहे. पिंपलचा प्रॉब्लेम पहिल्यापासूनच मला कधी नाही, म्हणजे हीट जास्त नाहीच, पण हे पहिल्यांदाच असं झालेलं होतं. तर नंतर भांडी सगळी घासून घेतली आणि मग इथं जेवायला दिलं त्यांना ते आणि मग शिरा बनवायला घेतला. तर रवा ना शक्यतो मी फ्रीजमध्येच ठेवते. जो 0 नंबरचा रवा असतो तो वरती ठेवला की लगेच ह्या ताळ्या होतात आणि चाळून जरी ठेवलेला असलं तर तो परत आपल्याला एकदा चाळला तर बरं वाटतं. शिरा करायचा असेल तर 0 नंबरचाच रवा आणि आज थोडंसं यात दूध टाकून करूया म्हटलं. तर कढईमध्ये वाटीनं मोजून घेतलं तर मग कसं आता दुधातला बनवलं तर साखर कमी टाकली तरी चालते, त्यामुळं अर्धी वाटी एक वाटी रवा असेल तर अर्धी वाटीला पण थोडीशी कमी इथं साखर मी आज टाकणार होते. रवा अगोदर छान असा यात भाजून घेतला तुपामध्ये आणि यात एक वाटीभर गरम पाणी केलेलं टाकलं आणि परत राहिलेलं आहे ते दूध टाकलं मी यात. आणि दुधात आणि किंवा पाणी टाकलेलं हा मिक्स करून घेऊन झाकून एक वाफ काढून घ्यायची आणि मग थोडीशी अर्धी वाटीला पण कमी एवढी साखर टाकली यात. नंतर थोडीशी वेलची पावडर आणि वरून चमच्याभर तूप टाकते. आता दुधामुळे हा थोडासा चिकट दिसतो पण चवीला चांगला लागतो. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी.